ठरलं तर मग ही जुई गडकरी आणि अमित भानुशाली यांची प्रमुख भूमिका असलेली मालिका नेहमीच चर्चेत असते. सोहम प्रॉडक्शनची निर्मिती असलेली ही मालिका लोकप्रिय होत आहे. या मालिकेच्या सेटवरील कलाकार, तंत्रज्ञ, स्पॉटलाईट करणारे सगळे एकत्र जेवायला बसतात. हा एक उत्तम उपक्रम सोहम प्रॉडक्शनतर्फे सुरू करण्यात आला आहे. याविषयी निर्माता सोहम बांदेकर सांगतो, पडद्यावर दिसणाऱ्या कलाकारांचं कौतुक होतं, पण पडद्यामागे 60-70 जण मेहनत घेत असतात. आपण रोज कष्ट घेत असतो ते दोन घास सुखाचे मिळावे म्हणून. त्यासाठी सगळ्यांनी एकत्र यायला हवे, हा त्यामागचा उद्देश आहे. सोहम पुढे सांगतो की, सेटवर घरगुती जेवण असतं, सगळ्यांसाठी एकच असतं. पण जेवण कलाकार मंडळी आणि तंत्रज्ञ मंडळी सगळ्यांनी मिळून एकत्र बसून केलं जातं. त्यानिमित्ताने गप्पा होतात, शेअरिंग वाढतं. कामाच्या वेळी समोरच्याविषयी जाणून घेता येत नाही, पण सगळे एकत्र जेवायला बसल्यावर एकमेकांविषयी अधिक जाणून घेता येतं. मी सेटवर असतो तेव्हा सगळ्यांसोबत जेवतो. सकाळी लवकरची शिफ्ट असते तेव्हा कलाकार, तंत्रज्ञ मंडळींना घरून नाश्ता करून निघता येणं शक्य असतं किंवा नसतं. त्यामुळे या मालिकेच्या सेटवर सकाळचा नाश्ता उपलब्ध असतो. तर दुसरीकडे महिपत, नागराज, साक्षी आणि प्रिया हे सगळे मिळून रविराज किल्लेदारला खोटी कहाणी रचून सांगत आहे. विलासचा खून झाला तेव्हा साक्षी आश्रमात आलीच नव्हती हे पटवून देण्यासाठी त्याने रविराजसमोर एक वेगळीच कहाणी रचली आहे. साक्षीने रविराजला असे सांगितले की त्या रात्री ती पहिल्यांदाच दारू प्यायली होती अन हॉटेलमधून जेव्हा ती गायब झालेली तेव्हा ती नशेत एका निर्जन रस्त्यावर पोचली होती. साक्षीने केलेला खून लपवण्यासाठी ती ही सगळी कहाणी रविराजला सांगितली जातेय. आता साक्षीचं पितळ कसं उघडं पडेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.